पुणे जिल्ह्यातील बारामती लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. आजतागायत शरद पवार यांच्या ताब्यात असलेल्या या मतदारसंघात यावेळी पवारांची कन्या आणि विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या उमेदवारी दाखल करणार आहे. घरातूनच आव्हान मिळवल्यामुळं दस्तूर खुद्द शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या पायाखालची वाळू घसरू लागली आहे. मात्र या संभाव्य लढतीत अजून एक ट्विस्ट आलाय. पुरंदरचे माजी आमदार आणि शिंदेंच्या शिवसेनेचे नेते विजयबापू शिवतारे यांनीही तिसरा उमेदवार म्हणून बारामतीत लढण्याची घोषणा केली आहे. विजय शिवतारे आणि अजित पवार यांचं राजकीय वैर सर्वश्रुत आहे. पूर्वी राष्ट्रवादीत असलेले शिवतारे अजित पवारांच्या दादागिरीला कंटाळून शिवसेनेत आले होते. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीत पुरंदर मतदारसंघातून ते विजयी झाले होते. दरम्यानच्या काळात त्यांनी अजित पवार व राष्ट्रवादीच्या नेत्यांवर टीकेची झोड उठवली. ही टीका जिव्हारी लागल्यामुळं अजित पवार यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवतारे यांना पराभूत करण्याचा विडाच उचलला होता. तुला यंदा दाखवतो तू कसा आमदार होतो ते महाराष्ट्राला माहिती आहे. मी जर ठरवलं एखाद्याला आमदार होऊ द्यायचं नाही तर मी कुणाच्या बापाचं ऐकत नाही, असा जाहीर इशारा अजितदादांनी तेव्हा दिला होता आणि तो खराही करून दाखवला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पुरंदर मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार संजय जगताप यांच्या पाठीमागं अजित पवार यांनी ताकद उभी केली. त्यामुळं शिवसेनेचे विजय शिवतारे यांचा पराभव झाला होता. तो शिवतारेंच्या खूप जिव्हारी लागला. शिवसेनेत फुटीनंतर शिवतारे शिंदे गटासोबत गेले. आता बारामतीत दोन्ही पवारांमध्ये लढाई होत असताना त्यांनीही या लढाईत उडी घेण्याची घोषणा केली आहे. बारामती मतदारसंघ काही पवारांचा सातबारा नाहीये. या मतदारसंघात फक्त बारामतीचाच नेता निवडून यावा असा नियम नाही. भोर, पुरंदर इथले उमेदवारही तिथे निवडून येऊ शकतात. गेल्या निवडणुकीचा विचार केला तर पवारांच्या बाजूनं सहा लाख त्र्याऐंशी हजार मतं आहेत, तर पवारांच्या विरोधात पाच लाख ऐंशी हजार मतं आहेत. यावेळी सहा लाख त्र्याऐंशी हजार मतांचं दोन्ही पवारांमध्ये विभाजन होईल. मात्र पवार विरोधी पाच लाख ऐंशी हजार मतं एकगठ्ठा राहिली तर आपला उमेदवार विजयी होऊ शकतो. विजय शिवतारे हे सध्या शिंदेंच्या शिवसेनेत आहे. अजितदादांचा राष्ट्रवादी पक्ष आणि शिंदेंची शिवसेना महायुती आहे. मात्र पुरंदर मतदारसंघात पक्षापेक्षा शिवतारे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. शिवतारे उभे राहिल्यास ते शिवसेनेची मतं घेऊ शकतात. तसंच बारामतीत पवार काका पुतण्याला वर्षानुवर्ष विरोध करणारे अनेक मतदार आहेत. भाजपनं सुनेत्रा पवारांना पाठिंबा दिला तरी हा संपूर्ण मतदार त्यांना मतदान करेल असं नाही. शिवतारेंच्या रूपानं त्यांना तिसरा पर्याय उपलब्ध होऊ शकतो. एकूणच शिवतारे मैदानात उतरल्यास बारामतीत तिरंगी लढत होईल. त्याचा फटका अजित पवारांना बसून अप्रत्यक्ष फायदा सुप्रिया सुळे यांना होऊ शकतो.